नमस्कार मित्रांनो, आज आमचे जिवलग मित्र, खाकी वर्दीतील दर्दी गायक अशी ज्यांची ओळख आहे, श्री संगपालजी तायडे यांचा वाढदिवस. आजच्या या वाढदिवसानिमित्त श्री संगपालजी तायडे यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आजच्या या शुभ प्रसंगी, मंगल प्रसंगी संगपालजी तायडे यांच्या वाढदिवसापासून SD foundation माझे शहर माझी जबाबदारी या अभियानाला, या मोहिमेला सुरुवात करत आहे. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की संगपालजी तायडे आपल्या या मोहिमेला जुळलेले आहेत. मी संगपालजी तायडे यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे गुणगुणारे. मंडळी नमस्कार. निसर्गाचे गाणं गाताना अतिशय सुंदर असं मनाला अतिशय स्पर्श होतं की निसर्ग म्हटल्यानंतर सर्व हिरवंगार आपल्या डोळ्यासमोर येतं. परंतु हे हिरवंगार कधी आणि केव्हा होऊ शकतं? मी ठरवलं तर, आपण ठरवलं तर. आजचा माझा हा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त अतिशय स्पेशल असा हा वाढदिवस SD फाउंडेशनच्या वतीनं आज साजरा होतोय. खरं तर SD foundation यांनी मला सुखद धक्का दिला. मला फोन न करता डायरेक्ट घरी आले, एक सुंदरसं असं भेटवस्तू घेऊन आले. भेटवस्तू म्हणजे झाड. खूप आगळा वेगळ्या पद्धतीनं आजचा हा माझा या झाडामुळे आणि माझं शहर माझी जबाबदारी ही सुंदरशी अशी संकल्पना SD foundation माझ्यासाठी घेऊन आले. आणि विशेष म्हणजे आजच्या या माझ्या वाढदिवसापासून या मोहिमेची सुरुवात होत आहे, त्यामुळे मला यापेक्षा मोठं बक्षीस होऊ शकत नाही. मंडळी, माझं शहर सुंदर शहर, माझे शहर माझी जबाबदारी, यामध्ये काय नेमकं असणार आहे? असणार नेमकं असं आहे की आपण बऱ्याच दिवसापासून सोशल मीडिया, वृत्तपत्रात अनेक अशा स्तुत्य उपक्रमाबद्दल SD फाउंडेशनच्या वतीनं आपण ऐकत आहात, बघत आहात. झाड किती महत्वाचं आहे. ज्या पद्धतीने आपल्याला आपला बाळ, आपण बाळाचं संगोपन करतो, त्याच पद्धतीने आपण आपल्या झाडाचं संगोपन केलं पाहिजे. आपण विविध माध्यमातून वृक्षाबद्दल, निसर्गाबद्दल ऐकत असतो, बघत असतो, परंतु मी माझी जबाबदारी काय आहे हे मी आजपासून स्वीकारत आहे. प्रशासनासोबत आपली देखील अतिशय सुंदर अशी जबाबदारी आहे आणि आपण ते निभवली गेली पाहिजे.
देश सेवा करण्यासाठी आपल्याला बॉर्डरवर गेलंच पाहिजे अशातला काही भाग नाही आहे मित्रांनो. मी इथे राहून सुद्धा देश सेवा करू शकतो. आणि मला तरी असं वाटतं, तुम्ही एका झाडाची जबाबदारी घ्या, संगोपन करा, ही सुद्धा एक देशभक्ती आहे. तर आजच्या या SD फाउंडेशनच्या वतीनं जे त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला आणि माझं शहर माझी जबाबदारी ही संकल्पना त्यांनी आज माझ्या वाढदिवसापासून स्वीकारली, मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. आपण देखील या संकल्पनेत, या मोहिमेत जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा आणि झाड, वृक्ष, निसर्ग हिरवगार कसं करता येईल याच्यात आपण नक्कीच मोलाचं सहकार्य नोंदवा. धन्यवाद. जय हिंद.